राम सिया राम जय जय राम. समू वाव सिया राममय झालेलं आहे jalgaon नगरी सुद्धा. मस्त कधी करायचं आहे आम्हाला. फायनल झालेला आहे हा सोफा. हाय हॅलो नमस्कार, मी काजल.
हाय
हाय कोण आहे? शंभू.
हाय कर शंभू, हाय कर.
हाय म्हणून दे.
हाय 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 हाय.
हाय. तर आज आहे श्रीराम मंदिरापासून, म्हणजे जुनं मंदिर जे आहे रामाचं, तिथून ते चिमुकले राम मंदिरापर्यंत शोभायात्रा ते काढणार आहे. तर आम्ही जातोय आता शोभायात्रा बघण्यासाठी. चलायचं का शंभू?
हम्म.
हं. आत्या चला हो, आत्या राहिली, आत्या राहिली, आत्याची तयारी चालू आहे.
हा, आता राहिली, आता राहिली बाबा, आता राहिली बाबा. अजून कोण राहिलंय?
चल ग आत्या.
अजून कोण राहिलंय?
आणि कोण राहिलंय? आजी.
अजून कोण राहिलं? अजून अजून कोण?
हा कसं?
हॅपी हॅपी.
सो चला आता मला जायचं आहे शोभायात्रा बघण्यासाठी. सो मी तुम्हाला मार्ग आधी सांगितला, तो मार्ग वेगळा आहे आणि आम्ही जातोय वेगळ्या मार्गाने. बाय आप्पा. थोडा नाही नाही. सगळ्यात बघा कसा झेंडा घेऊन तो चाललाय आणि सगळीकडे पताके झेंडे लावलेले आहे. शंभू, ए शंभू, तू कुठे चाललाय? बोर मन. सो गाईज झेंडे आलेले आहे श्रीराम उत्सव, काय म्हणता, प्राणप्रतिष्ठा उत्सवाचे आपल्याला घ्यायचे आहेत बरं का. आणि लाइटिंग बघितली काय, सगळीकडे दुकानांमध्ये सुद्धा लाइटिंग लावली आहे. बोल इकडे बघ ग, किती छान लाइटिंग लावली आहे. सुंदर छान मंदिरांना लाइटिंग आहे, सगळ्या ठिकाणी लाइटिंग लावलेले आहे. झेंडा शंभू मान जय श्रीराम. बांकेला सुद्धा मस्त लावलंय. उद्या लावून घेऊ आई आपण एक कंदील वगैरे. हा आपण एक घेऊ मस्त मोठे मोठे दोन झेंडे. सो गाईज आता आलोय आम्ही आणि जुन्या जळगावात. पा केवढं मोठी पताका लावली आहे मस्त. आणि रस्त्याच्या दोघीही बाजूना त्यांनी हे केशरी रंगाचं लावलेलं आहे. तर आधी मंदिरात आणि त्यानंतर मग पुढे जाऊ. ठीक, ऐकलं का? आपल्याला दोन झेंडे घ्यायचे नवीन, दोन झेंडे, खालच्या घरात वेगळा आणि वरच्या घरात वेगळा, असे दोन झेंडे लावायचे नवीन.
मग दोन झेंडे घेऊन आपण.
आणि आई आणि आबोली दोघी जणी आहे मागे. अचानक झालेलं असेल ते, म्हणून अचानक मित्रमंडळ ठरलेलं आहे. शंभू लाइटिंग पताका. शंभू वर बघ, वर काय पताका, काय म्हणतात शंभू त्याला? शंभूला अजून तेवढं कळत नाही. शंभू लाइटिंग मात्र छान बघतो. कालभैरव भगवान की जय. आमचं कुळदैवतच काळभैरव आहे, त्यामुळे आमच्याकडे दर अमावस्येच्या दिवशी त्यांची आरती केली जाते. अष्टक तर आम्ही असंही रोज ऐकतोच. बघा सगळीकडे मस्त लाइटिंग पताका लावलेला आहे. आहे हनुमान मंदिर आहे या एरियातलं, जे खूप छान सजवलं आहे. लाइटिंग कंदील सुद्धा लावलेत. हो ना, रथाचं काही आहे का म्हटलं की हे रामासाठीच काढलं असेल. हा हे काय श्रीराम रथ लिहिलंय ना काहीतरी रामा. का कसं जय आहोत थेट राम मंदिर आलंय आपलं जुनं jalgaonचं. रांगोळी पहा किती छान काढली आहे सुस्वागतमची. आणि पुन्हा इथे पण लाईट्स लावले छान आहे. पाय लाईट पाहिले का तुम्ही? खाली आकाशकंदील म्हणून लावतो आपण ते लाईट आहे. आणि सगळीकडे झेंडे, पताका, लाइटिंग्स मोठ्या मोठ्या. मंदिरामध्ये सामूहिक रामरक्षा पठण होणार आहे आणि मोठ्या संख्येत दीप प्रज्वलन सुद्धा करणार आहे ते. मस्त काढली. हा वा, मंदिरासमोरची काय हो, छान काढली का, सुंदर आहे. नेहमीसाठी झालं ते आता. काम चाललेलं आहे. सुंदर काढलं आहे त्यांनी डिझाईन. आणि मंदिराला केळाचे घड आणि हे सुंदर लावले गेलेत. सो चला, राम मंदिरातली छान सजावट झालेली आहे. सगळीकडे वर लाइटिंग्स लावले गेलेले आहेत. श्रीराम जय राम जय जय राम. आज पुन्हा आलोय आणि आता असं ठरवलंय की बावीस तारखेपर्यंत रोज मंदिरात यायचं, छान देवाला नमस्कार करायचा आणि मग पुढे जायचं. शंभू जय जय केला का बेटा? जय जय केला. सुंदर आहे ना रांगोळी, काढणाऱ्यांच्या हातात कला आहे. आता आरती झाली, आरतीलाच आम्ही उपस्थित होतो. आणि आता कार सेवक जे एकोणावीसशे ब्याण्णवच्या वेळेला तिथे होते उपस्थित अयोध्येला, आणि ते कार सेवक आपापला अनुभव सांगतात. माझ्या माहिती बघा लाइटिंग्स किती सुंदर दिसते ना. सो आता ना कोणी मिलिंद धर्माधिकारी म्हणून येणारे कार सेवक, ते त्यांचा अनुभव इथे सांगणार आहे. लावले गेले आता, त्यामुळे आणखीन छान दिसायला लागलं. चला शंभू कसा मस्त आहे तो. तुम्ही तुमच्याकडे लाइटिंग्स, पताका किंवा आकाश कंदील आणि झेंडा वगैरे लावलाय की नाही? आम्ही मात्र उद्या लावणार आहोत. कंदीलही लावू आणि झेंडा तर घ्यायचाच आहे आम्हाला, नवीन घ्यायचे झेंडे, झेंडे वगैरे लावायचे. तुम्ही पण लावा आणि तुमच्या इथे कार्यक्रम होत असतील ना, मला कमेंट करून सांगा की तुमच्या इथल्या ठिकाणी काय कार्यक्रम आहे. तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता, तुम्ही तिथे मला फोटोसुद्धा पाठवू शकता. सो इंस्टाग्रामचा हँडलची जे नेम आहे ते मी तुम्हाला टाकते. ती लहान लहान जरी मंदिर असेल तरी त्या ठिकाणी सुद्धा सुंदर लाइटिंग, पताका, झेंडा जागोजागी सगळं लावलेलं आहे. राममय झालं आहे दुनिया, त्याच प्रकारे राममय झालेलं आहे jalgaon नगरी सुद्धा. प्रवासी श्री तसं आकाशवाणी चौकातही मोठं लावलंय. आकाशवाणी चौकात आलोय आम्ही आता आणि तिथे पण सगळ्यात मोठं कटआउट लावलेलं आहे.
असं झालं. siyavar ramchandra ki Jai. किती मोठा फोटो लावलाय त्यांचा. आम्ही इतक्या उत्साहात शोभायात्रेसाठी तर आलो, पण ते ऐकण्यात चुकी किंवा सांगणाऱ्यांना माहित म्हणजे माहिती व्यवस्थित नसेल, त्यामुळे आम्ही आलो तिथे काहीही नव्हतं. तर आता आलेलो आहोत आम्ही, चला. आणि आता आलोय आम्ही एका ठिकाणी प्रदर्शनाच्या ठिकाणी. प्रदर्शन असतं ना, आम्ही हमखास जातो आणि काही ना काही खरेदी केल्याशिवाय घरी येतच नाही. असं तो सेक्शन सगळ्यात पहिलेच आहे. शंभू, तुझं सेक्शन सगळ्यात पहिलेच लागलंय बेटा. बरोबर का? काय काही वेगळ्या वेगळ्या युनिक स्टाईलमध्ये हे कप वगैरे पाहिलेत का? हे पा. सो गाईज बघा, मणी हे काचेचंच आहे, दिसायला मात्र मस्त आहे, पण छान आहे ना. हे बघा किती सुंदर आहे. आणि हे भांडे बघा किती सुंदर आहे दिसायला, काहीतरी वेगळं आहे, छान दिसतंय. मग कॉटनचे आहे ते, डल कलर नाही, यात कलर्स असतील ना, पण छान आहे ना, मस्त दिसतंय. हे बघा हा किती छान आहे. त्यासारख्या आहे त्या छान कलर. हे बघा बली इथे लावल्या आहेत ग, त्या बनवलेल्या आहेत ना.
हँडलूम आहे ना.
हा हँडलूम आहे, त्यामुळे थोडं महाग राहीलच. आणि हे सुंदर, हे बघ, हलके असतात वजनाला,
व्हाईट बघ दादा.
हलके असतात वजनाला आणि सुंदर असतात. ती बघ ती सगळ्यात शेवटची. त्यानंतर ही पिंक कलरही छान दिसते. आणि त्या पण लहान लहान मुलींच्या आहे, मस्त मस्त, अगदी लहान लहान मुलींच्या आहे छान. आणि मोठ्यांच्या इकडे बघा. इसकी क्या प्राइस है भैया? भैया इसकी प्राइस काय नाही, एबीसीडीचे आहे, शेप्स असतात काढून लावायचे तसं.
बोलो.
काय
शंभूला आवडतील अशा वस्तू.
हो, सगळे आहे ना तशाच.
आम्ही
छान छान वस्तू आहे आणि सगळ्या
কালারটা ঠিক মনে নেই মাম্মা, দুটো
बांगड्यात पण आहे बघ, कडे. वा मस्त आहे. काय सगळे फेवरेट आयटम आहे आपल्या इथे, आपण नाहीच घुसायचं. बरं क्या छान आहे या.
इन सब में कलर भी आते हैं.
बांगड्या बांगड्या. दादा म्हणत असेल की या दोघी तिघींना आम्ही काय आणलं.
और ये कितने का है? ये सब सेम प्राइस है क्या?
हाँ सर.
ते छान आहे.
कितीच आहे म्हणे?
तीनशे, पण मला मोठा होतात ना. इसमें छोटा बता ना भैया. ते मला नाही होणार आहे ना, सगळे मोठे आहेत, मला नाही होणार आहे.
तिच्या हात तिच्या हातात बसतच नाही का बाई.
हा, हे बसून जाईल कदाचित.
हाय म्हण.
हा, हे बघ, हे बसले. नाही, ठीक आहे, आता मोठी. इससे छोटी बस हो गया, हात बडा कर लो तुम.
इससे छोटी नहीं, सबसे छोटा साइज इसीलिए आपका.
हा,
सबसे छोटा था. दोन आहे का हा साईज?
नाही, दोन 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 दोन. नाही, मस्त आहे पण.
नाही, दाबून नाही, सैल होते ते पण.
सगळे आजोबाच आहे आमचे. शंभूला बघा, इथे आम्ही दाखवले पटेल आजोबा, गांधी आजोबा, ते सावरकर आजोबा. सध्या तरी आम्ही सगळ्यांना आजोबाच म्हणतोय. पुस्तकांच्याच तिथे आलोय आम्ही. आबू चला. मी आणि आबोली आम्ही दोघं जण ना पुस्तकं जास्त वाचत नाही. आम्हाला दोघींना तरी फारसं आवडत नाही, पण शंभूचे पप्पा आणि आजी दोघांना पुस्तकं वाचायला आवडतं. म्हणजे ते एकदा सुरू केलं ना तर रमून जातात त्यात वाचता वाचता. आपलं असं नाही आहे, मध्येच एक पेज वाचलं की चित्त इकडे तिकडे इकडे तिकडे टंगळमंगळ सुरू होऊन जाते. शोप सुपारी. आ
सायकल पण छान दाखवली.
हो, <laughs> पा खरेदी करण्यासाठी छान आहे का? बसून पाहिल्यावर कळेल ते, त्याशिवाय कळणार नाही. आम्ही जरा बसून घेतलं आणि छान आहे. छान आहे का? एक सोफा खरेदी करायचा आहे आम्हाला. थोडंसं कडक वाटलं मला, नरम नरम पाहिजे होतं. हां, कुशन जे आहे ते जरा नरम हवं होतं. जरा मागच्या ह्याच्यात जाऊन बसते मी, म्हणजे कसं आहे. ए शंभू, शंभू, हां, ते नरम आहे का बघूया जरा, त्यानुसार मग आपल्याला फायनल करता येईल.
ते नरम आहे.
सो गाईज, मनियार गार्डन इथे आलो आहे आणि सोफा खरेदी करायचा आहे आम्हाला. फायनल झालेला आहे हा सोफा. अं, जास्त कुशन त्याचं कडक नाही आहे, पण ठीक आहे. अरे वा,
हो, तू इथे बसला, तू इथे बसला ग आमच्या शोन.
कुशन कसं धर बरं शंभू एका साईडने. हा धरा तिथे. हा बस, एकाच हाताला, एकाच या हाताने नसतं धरायचं. हा शंभू इकडे बघ. हा काय म्हणतो, ते जम्पिंग जॅक मध्ये बसायचं आहे का? हा अरे तू लहान आहे अजून, त्या जम्पिंग जॅक मध्ये तुला उड्या मारता नाही यायच्या बेटा.
अरे बस.
हा आणि कुठे बसायचंय शंभूला सांग बरं, कुठे बसायचंय? हा मागे जम्पिंग जॅक मध्ये बसायचंय. तू छोटू आहे ना अजून. सिया राम जय जय राम. घरी जाता जाता पाणीपुरी खाना तर बनता है ना. सो आता आम्ही आलोय सगळेजण पाणीपुरी खाण्यासाठी. आणि मात्र इथे आता नवीन दुकान उघडले सोया चापचं. आम्ही विचार केला पाणीपुरी नेहमीच खातो, आज काहीतरी वेगळं ट्राय करूया. नेहमी वेगळं वेगळं ट्राय करायची आम्हाला आवड आहे. हो, आप्पा कुठे बसतील बेटा? आ? आप्पा कुठे बसतील आणि तू कुठे बसेल? सो झेंडे घेण्यासाठी आलेलो आहोत. siyavar ramchandra ki Jai. मस्त आहेत ना?
छोटे छोटे पण झेंडे हा नाही, गाडीला लावायला हवा असेल तर हा चांगला आहे.
अगदी छोटेसे आहेत. नाही, थोडे मोठे हवे आपल्याला. हा गाडीला लावायला हा ठीक आहे. जय श्रीराम लिहिलेला.
बाकी मग छोटे छोटे पण आहेत, मोठे पण आहेत,
बघू आता कसे घ्यायचे, कसे घ्यायचे?
मोठे पण आहेत.
हे चाळीस वाले तीन देऊन द्या.
तीन. आणि एक गाडीला लावायला घेऊन घेतला असता ना.
ठीक आहे.
शंभू वाव, jay shree Ram म्हणा, jay shree Ram. शंभूने मस्त झेंडा हलवलाय. सो गाईज पाणीपुरी कॅन्सल झाली आहे आणि आम्ही सोया चाप आणि सँडविच वगैरे खातोय. आता ऑर्डर दिलेली आहे, ऑर्डर येते तोपर्यंत आम्ही त्याला म्हटलं आम्ही येतो झेंडे घेऊन. तीन झेंडे घेतलेले आहे आम्ही, एक खालच्या घराला, वरच्या घराला आणि तिसरा झेंडा आता पप्पा कुठे लावायचा म्हणताय माहित नाही. शंभू सोया चाप, सोया चाप आहे.
अच्छा, सोया मलाई चाप.
शंभू ते कोणी चलेंगा तू देखते रे बस. तेव्हा कसं पाहतो.
अरे अरे, गेलं गेलं, आप लांब ठेवा.
हो आऊ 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 कळलं.
अहो अहो.
चला का हो एक होतं त्याला नव्हताच खाल्ला.
की ही गोष्ट खायची आहे. किती थंड करा तू. अरे, असं काय करता?
सोया चाप आहे ना, हे आम्ही पहिल्यांदा खातोय, पाहून घ्या. आणि पहिल्यांदा खाल्ले पण आवडलंय आम्हाला ते सँडविच. शंभू चलो हानो
काय ते राहू थोडं थोडं हे शंभूला मधून मधून टाइमपास.
चला, सोया चाप आणि व्हेज ग्रिल सँडविच खाऊन झालंय.
चला चल, आऊ जायचंय.
चला आता चल. सो गाईज खाल्ले आम्ही दोन आयटम, व्हेज ग्रिल सँडविच आणि सोया चाप. आम्हाला पर्सनली सोया चाप जास्ती आवडला. शंभू तुला आवडला का? आपली नाहीये, रंग पाहून, गाडीचा रंग पाहून लगेच कळलं आपली.
आपली गाडी, माझी गाडी.
हा
आम्ही सोया चाप ना फर्स्ट टाइम खाल्ला, पण मला आवडला. सो नेक्स्ट टाइम आपण सोया चापला प्रेफरन्स देऊ शकतो.
मला पण मला पण हा छान होता.
मी सोया चाप खाऊ शकतो.
घरी आलेलो आहोत आणि जरा उशीर झाला. आता आम्ही बसतो जेवायला. जेवायला म्हणजे माझं जेवण झालेलं आहे, बाकी सगळेजण बसतायत जेवायला. आणि उद्या काय आहे आता मीच सांगून देते, काय सस सस्पेन्स ठेवण्यात अर्थ नाही आहे, कारण तुम्ही दोन दिवसाआधीच माझा व्हिडिओ बघितला आहे की वाढदिवसाची खरेदी झालेली आहे. सो खरंच डीमार्टला गेलो होतो आणि डीमार्टला जाऊन वाढदिवसाची खरेदी केलेली आहे. कपड्यांची शॉपिंग डन झालेली आहे. आणि आता आई करणारे शेवयांची खीर, जो आई मस्त करतात आणि मला आई आईने केलेली खीर फार आवडते, त्यामुळे इथे चाललेलं आहे दूध आटवण्याचं काम आणि शेवयांची खीर करणारे शंभूचे पप्पा एक काहीतरी स्पेशल आयटम करणारे, तो आता काय असेल तो उद्याच कळणार आहे आपल्याला. आणि सो उद्याचा दिवस छान छान आहे आणि उद्याचा दिवस यादगार याच्यासाठी राहणार आहे, लक्षात राहण्यासारखा दिवस म्हणजे उद्या पुन्हा राम मंदिरात जायचं आहे, तिथे रा रामरक्षाचं सामूहिक पठण होणार आहे आणि दीपोत्सव होणार आहे. सो उद्या पुन्हा आम्ही सगळेजण राम मंदिरात जाणार आहोत. सो बघा घड्यात वाजले पावणे अकरा. आज आम्हाला जेवायला उशीर झाला, बाहेर गेलो होतो ना त्यामुळे. आणि आता इथे सगळ्यांचं चाललेले आहे जेवण. शंभू सो अजून खीर झालेली नाही आहे, शेवयांची खीर आटवण्याचं काम चाललेलं आहे. आणि बा आई इथे खुर्ची टाकून बसून घेतलंय, काय करणार, किती वेळ बरं बसलं की ते दूध उतरू जायची भीती म्हणून गॅससुद्धा कमी फ्लेमवर ठेवलेला आहे की कमी याच्यात होऊ द्यावा लागणार आहे आता.
अगं उभं राहत नाही जास्त बसवत जास्त.
मात्र ती उद्या मस्त घट्ट घट्ट होऊन जाईल. आज जरी अशी दिसत असली गार झाली की उद्या मस्त मस्त वाटते रबडीसारखी घट्ट. हो गाईज, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता. माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.